Marathi horror stories presents अपरिचित मित्र. एक थरारक आणि अंगावर काटा आणणारी मराठी भयकथा. रात्रीचे अडीच वाजले होते. मुंबई पुणे महामार्गावर एक प्रकारची भीषण शांतता पसरली होती. रस्त्यावर अगदी तुरळक वाहतूक होती. अंधाराच्या गडद छायेत लपलेल्या झाडांचे सावट रस्त्यावर खूपच भेसूर वाटत होते. अनिल भरधाव बाईक चालवत आपल्या घरी जात होता, पण त्याच्या श्वासात दारूचा वास दरवळत होता. काही तासांपूर्वीच तो आपल्या मित्रांसोबत पार्टी करून घरी निघाला होता. त्याच्या अंगात थोडी नशा होती, पण त्याला असं वाटत होतं की तो बाईक व्यवस्थित चालवू शकतो. अचानक त्याच्यासमोरून एक युवक रोड क्रॉस करत चालला होता. अनिलने त्याला पाहिलं, पण तो ब्रेक दाबण्याइतपत सावध नव्हता. बाईकचा उजवा हँडल त्या युवकाला घासून खरचटून निघून गेला. तो युवक तोल जाऊन रस्त्यावर कोसळला. थोडं पुढे गेल्यावर अनिलने बाईक थांबवून मागे वळून पाहिलं, पण नशेमुळे काही वेळ त्याला भानच राहिलं नाही. अगदी काही सेकंदातच मागून भरधाव वेगाने एक लाल रंगाची कार आली आणि त्या युवकाला चिरडून सुसाट निघून गेली. आई, हे त्याचे शेवटचे शब्द होते. अनिल स्तब्ध झाला. त्या युवकाच्या हातातून काही औषधांच्या बाटल्या बाजूला फेकल्या गेल्या. त्या बाटल्यांवर I C U emergency medicine असं छापलेलं होतं. पण घाबरलेल्या मनाने अनिलने इकडे तिकडे पाहिलं. रस्त्यावर कुणीच नव्हतं. तो स्वतःच्या मनाशीच म्हणाला, बिचाऱ्याचा माझ्याच हलगर्जीपणामुळे अपघात झाला. पण बरं झालं रस्त्यावर कोणी नाही. कुणी पाहिलं असतं तर नसते आपत गळ्यात पडली असती. त्याने सुटकेचा निश्वास सोडला आणि बाईकचा वेग वाढवत तो तिथून निघून गेला. त्या घटनेला तीन महिने उलटून गेले होते. अनिलने तो प्रसंग विसरण्याचा प्रयत्न केला होता. एका रात्री नेहमीप्रमाणे तो ऑफिसवरून उशिरा निघाला. तेच रस्ते, तीच वेळ आणि तीच भयान शांतता. तो भरधाव वेगात जात असताना अचानक रस्त्याच्या कडेला एक युवक उभा असल्याचं त्याच्या लक्षात आलं. त्याने काळसर जीन्स आणि मळकट होडी घातली होती. त्याचे डोळे खोल आणि थोडे थकलेले वाटत होते.
तो युवक हात हलवत लिफ्ट मागत होता. अनिल काही वेळ गोंधळला, पण ब्रेक दाबत त्याने बाईक थांबवली. कुठे जायचंय? अनिलने विचारलं. तो युवक मंद हसला. थोडं पुढेच आहे, तिथे सोडशील का? अनिलने त्याला मागे बसण्यास सांगितलं आणि बाईक पुन्हा सुरू केली. पण जसजसा प्रवास सुरू झाला तसतसं अनिलच्या मनात एक विचित्र अस्वस्थता जाणवू लागली. त्या युवकाचा स्पर्श त्याला अत्यंत थंडगार वाटत होता. तू रोज रात्री असाच प्रवास करतोस का? त्या युवकाने अनिलला विचारलं. अनिलने नुसतीच मान डोलावली. तेव्हाच तो युवक पुन्हा म्हणाला, मीही दररोज रात्री इथेच असतो. अनिलला त्याच्या आवाजात काहीतरी अनोखं जाणवलं, काहीतरी अस्वस्थ करणारं. त्याच्या मनात एक अनामिक विचार घोळू लागला. त्याच्या श्वासाची गती अनियमित झाली होती. असं वाटत होतं जणू त्याच्या हृदयावर कसलं तरी दडपण वाढत चाललं आहे. त्या रात्रीनंतर तो युवक अनिलला वारंवार भेटू लागला, पण प्रत्येक वेळी त्याने लिफ्ट मागितली आणि अनिलनेही त्याला प्रत्येक वेळी लिफ्ट दिली. हळूहळू त्यांच्यात चांगली मैत्री झाली. अनिलला तो एकदम सामान्य वाटत होता, जरा गूढ पण आपला वाटावा असा. एकदा अनिलने त्याला विचारलं, तुझं नाव काय आहे आणि तू काय करतोस? तो युवक काही क्षण शांत राहिला, मग म्हणाला, माझं नाव माझं नाव प्रतीक आहे. काही महिन्याआधीपर्यंत मीही तुझ्यासारखाच होतो, पण एका रात्री. काय झालं एका रात्री? अनिलने विस्मयचकित होऊन विचारलं. त्या रात्री एक खूपच भयानक घटना घडली. अनिलला त्याचा हा वाक्यप्रचार विचित्र वाटला. म्हणजे? अनिलने उसना हसू चेहऱ्यावर आणत विचारलं. तो युवक आता गंभीर झाला. तो सांगू लागला, एका रात्री एक युवक रोड क्रॉस करत होता, पण एका बाईक स्वाराने त्याला हलकीशी धडक मारली आणि तो रस्त्यावर कोसळला. त्याच क्षणी भरधाव वेगाने मागून आलेली एक लाल रंगाची कार त्याला चिरडून निघून गेली. त्याचा जागीच मृत्यू झाला. तो बाईक चालवणारा कोण होता ते मला माहीत नाही. मी बऱ्याच दिवसांपासून त्याला शोधत आहे. त्याचं ते बोलणं ऐकून अनिलचे हातपाय गार पडले. बाईकचा वेग मंदावला. त्याला त्या रात्रीचा प्रसंग स्पष्ट आठवू लागला. तो दचकून म्हणाला, पण त्या रात्री त्या रस्त्यावर त्या अपघातग्रस्त युवकाशिवाय कुणीच नव्हतं. मग तुला कसं बरं कळलं? बरं चल जाऊ दे, सोड. अरे घडतात अशा दुर्दैवी घटना कधीकधी.
तो जबरदस्तीने हसला, पण त्या युवकाने एक थंड हसण्याचा मिश्किल आवाज केला. अनिलच्या पोटात भीतीचा गोळा आला. पण तुला कसं कळालं की त्या रात्री रस्त्यावर त्या युवकाशिवाय कुणीच नव्हतं? तो युवक त्याचं तोंड अनिलच्या कानाजवळ आणत फुसफुसत हलक्या आवाजात बोलला. अनिल गोंधळला. काय काय म्हणतो आहेस तू? तो युवक अनिलच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाला, तुला माहीत आहे तो युवक कोण होता? तो युवक मीच होतो आणि त्या रस्त्यावर दुसरं कुणीही नव्हतं. ही गोष्ट तुला माहीत आहे, म्हणजे तो बाईक चालवणारा तू होतास. अनिलच्या मनात थंडी भरली. त्याचं शरीर भीतीने थरथर कापू लागलं. तुला माहीत आहे का, माझी आई खूपच सिरियस होती, म्हणून तिला जवळच्याच हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं होतं. मी त्या रात्री औषधं घेऊन आईकडे जात होतो, पण फक्त तुझ्यामुळे, हो फक्त तुझ्यामुळेच माझा अपघात झाला आणि त्या अपघातात माझा मृत्यू झाला. पण माझ्या मृत्यूनंतर माझी आई ती देखील वाचली नाही. अनिलच्या डोळ्यांसमोर अंधारी आली. त्याने वेड्यासारखा बाईकचा वेग वाढवला. तू तू खोटं बोलत आहेस, तो किंचाळला. पण त्या युवकाचा हसू अधिकच गडद होत गेलं. आता मी तुला सोडणार नाही मित्रा. अचानक अनिलचा बाईकवरचा कंट्रोल सुटला. त्याला जाणवलं की बाईक थांबवायचं त्याच्याकडे कुठलंच सामर्थ्य उरलेलं नव्हतं. त्याचा हात एक्सिलेटरवर घट्ट होता, पण शरीरातलं रक्त गोठल्यासारखं वाटत होतं. तो युवक आता हळूहळू त्याच्यासमोर सरकत होता. आता तुझी वेळ आली आहे मित्रा. अनिल किंचाळला. नाही. होय. त्याच्या पुढ्यात एक मोठा ट्रक येत होता. गुड बाय मित्रा. अनिलची बाईक जोरात त्या ट्रकवर जाऊन आदळली. सकाळी लोकांनी महामार्गावर एक भयानक दृश्य पाहिलं. अनिलच्या शरीराचे तुकडे रस्त्यावर विखुरले होते. पोलिसांना त्याच्या बाईकजवळ काहीतरी कोरलेलं दिसलं. एक नवीन मित्र शोधत आहे. त्या रात्री एक नवीन लाल रंगाची कार त्या रस्त्यावरून जात होती. रस्त्याच्या कडेला तोच युवक प्रतीक उभा होता. आता तो त्या कार ड्रायव्हरला शोधत होता, ज्याने त्याला आपल्या गाडीखाली चिरडलं होतं.